मित्रांनो ससनाय जाय भीम तर पुढचा भाग पाहूया महात्मा फुले आणि त्यांनी जे केलेले कार्य आहे त्याबद्दल आहे तर बघूया पुढचा भाग महात्मा फुले यांच्या मते राम रावण कंस कृष्ण कौरव पांडव हे सारे देवभोळे क्षेत्रपती होते ब्राह्मणांनी त्यांच्यात आपापसात झगडे लावून त्यांचा त्यांचा सर्वनाश केला आपले हित साध्य करण्यासाठी आपले वर्चस्व अबाधित राखण्यासाठी त्यांनी क्षत्रिया क्षत्रिया दुही माजवली व त्यांच्यात आपापसात युद्ध घडवून आणली त्यामुळे क्षत्रियांचे फार मोठे नुकसान झाले स्वामी धर्मतीर्थ महाराज यांनी ब्राह्मणांच्या बुद्धीवर टीकेची झोड उडवली ते ब्राह्मणावर शब्दांचे प्रहार करीत म्हणतात कपटबुद्धी ब्राह्मणांनी कौरव पांडवापासून ते अर्वाचीन काँग्रेसच्या संघटनेपर्यंत नेमके हेच धोरण कायम ठेवले कौरव पांडवात तुंबळ युद्ध घडवून प्रथमतः त्यांचा नाश केला दशरथ व राम यांच्यात मतभेद उत्पन्न करून रामाला वनवास भोगण्यास भोगण्यास दशरथाला भाग पाडले सीता ही जनक राज्याची मुलगी परंतु राजा जनक हे ब्राह्मण विरोधी होते त्यामुळे ब्राह्मणांनी कपट कारस्थान रचून रामाला सीतेपासून घटस्फोट घेण्यास भाग पाडले आणि अशा प्रकारे त्यांचा सूट घेतला स्वामी आपल्या मिनेस ऑफ हिंदू इम्पेरियालिझम या ग्रंथात ब्राह्मणावर टीकास्त्र सोडताना म्हणतात ब्राह्मणांच्या कपट कारस्थानामुळे रामाचे जीवन हे उद्विग्न झाले होते म्हणून पुन्हा त्याच्याशी वैर नको म्हणून रामाने आपल्या इच्छेविरुद्ध जाऊन सीतेचा नाहक बळी दिला पृष्ठ क्रमांक एकसष्ट सदुसष्ट याच ग्रंथात स्वामी पुढे सांगतात की भरभराटीस आलेल्या बौद्ध धर्मात ब्राह्मणांनीच फूट पाडली ब्राह्मण स्वतः बौद्ध धर्मात शिरले तेथे कपट कारस्थाने करून आपापसात आप भांडण तंटे लावून आपल्या दुष्टबुद्धीचा योग्य उपयोग करून त्यांनी तो धर्म रसा तळाला नेला स्वामी याच ग्रंथात सांगतात की बौद्ध धर्म हाच खऱ्या अर्थाने समतावादी धर्म होता आणि एकमेव असा राष्ट्रीय धर्म होता पृष्ठ क्रमांक एक्क्याऐंशी सत्याऐंशी क्षत्रियात फूट पाडून मतभेद उत्पन्न करून त्यांच्या सर्वांग विनाशाचे व्रत ब्राह्मणाने घेतले होते कौटिल्य नावाच्या ब्राह्मणाने चंद्रगुप्ताच्या मदतीने सिकंदर याला मगध साम्राज्याचा पूर्णता विनाश घडवून आणण्यासाठी आमंत्रित केले होते सिकंदर येऊन खाली हात परत गेला परंतु शेवटी कौटिल्यने चंद्रगुप्ताच्या सहाय्याने नंदकुळाचा विनाश घडवून आणला पुढे त्याचा नातू सम्राट अशोक याने बौद्ध धर्माचा स्वीकार करून संपूर्ण भारतवर्षात बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार प्रसार प्रसार आरंभ करून त्या धर्माची भरभराट केली हे ब्राह्मणांना पाहवलं नाही त्यांनी ना पुष्यमित्र शृंग या सेनापतीच्या मदतीने कट कारस्थान करून मौर्य साम्राज्याचा सम्राटाचा खून केला आणि मगध साम्राज्य आपल्या अधीन केले हजारो भिक्षु भिक्षुनीचा नरसंवा करून पुष्यमित्र शृंगाने भारतात बौद्ध धर्माचे मिटवले भारतीय समाजात ब्राह्मणांनी विषवन केले आणि आपले वर्चस्व स्थापित करण्याचा यशस्वी प्रयत्न केला त्यातून त्यांनी आपले स्वहित अधिक जपले म्हणूनच भारतात जिवंत माणसं हे मूल्य ही मूल्यवा मूल्यहीन झाली त्यांच्या आशा आकांक्षा त्यांची स्वप्ने त्यांच्या भावना आमरण त्यांच्या वेदना ठरल्या त्यांना पशुपेक्षा हिन दर्जाची वागणूक मिळाली जिवंत माणसांना मृतमय यातना दिल्या गेल्या त्यांच्या भावना त्यांची स्वप्ने पायदळी तुडवण्यात आली ज्या समाजाला जिवंत माणसाची परवा नाही तो समाज पशुपक्ष्यांचे गय करत असेल यावर येत किंचितही विश्वास बसणार नाही गौरक्षा हे केवळ दलित पददलित समाजातील भोड्या भोड्याभाबड्या लोकांना हेतुपुरस्सर प्रता प्रताळित करण्याचे एक प्रभावी माध्यम ठरले आहे येथील धर्मांध शक्ती गौरक्षेच्या नावाखाली पुन्हा वर्णव्यवस्थेचे हलाहल पसरवण्याचा प्रयत्न करीत आहे स्मरण असो की पूर्व इतिहासातील प्रतिबिंब हे वर्तमान स्थितीतील घडामोडीवर उमटत असतात सध्या काळात दलित पद पददलितावर होणारे आक्रमक हल्ले त्यांच्या होत असलेल्या निर्गुण हत्या यावरून हे सिद्ध होते नागपूरचे प्र प्रसिद्ध इतिहास संशोधक काशीराम देशमुख आपल्या का क्षत्रियांचा इतिहास या पुस्तकात म्हणतात की शंकराचार्याने जाती भे, जातीभेदाचा विषम धर्म निर्माण केला त्यापूर्वी वैदिक धर्म आर्य समतेचे धर्म होते परंतु आपले वर्चस्व त्यामध्ये प्रस्थापित होत नाही हे बघून ब्राह्मणाने जातीभेदाचा धर्म केला धर्म के त्याला राजाश्रय पाहिजे या उद्देशाने तो अबूचे प्रभार क्षत्रिय राजे यांच्याकडे गेला आणि त्याने राजाला विनंती केली की माझा धर्म तुम्ही प्रस्थापित करा देशमुख यांच्या मते क्षत्रिय हे स्वभावताच उदार अंतकरणाने फुलासारखे नाजू त्यामुळे त्यांना शंकराचार्याची दया आली त्यांनी त्यांचा धर्म प्रस्थापित करण्याचे मान्य केले त्यांनी त्यांचे जवळचे क्षत्रिय राजे चालुक्य प्रतिहार आणि चव्हाण यांना नव्या हिंदू धर्माच्या प्रसाराची कल्पना सांगितली ती कल्पना इतर राजांना मान्य नव्हती परंतु राजा प्रवार यांचे प्रस्त फार मोठे असल्यामुळे त्यांना विरोध करण्याची हिंमत कुणालाही झाली नाही राजाने हिंदू धर्म प्रस्थापित करताच शंकराचार्यने बौद्ध धर्मियांचा पाडाव करून बौद्ध धर्माचा विनाश घडवणारला म्हणून हा साधन संपन्न देश नंतर रसा तळाला गेला क्षत्रियांचा इतिहास खंड एक पृष्ठ एकशे दोन एकशे सात इतिहास संशोधक स्वामी धर्मतीर्थ आणि काशीराम देशमुख यांच्यात बरीच आपल्या मिनेस ऑफ हिंदू या ग्रंथात सांगतात की आर्य धर्मात आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी ब्राह्मणांनी कट कारस्थान करून आपली वेगळी जात करून समाजात वर्ण व्यवस्था आणि जातीभेद निर्माण केला या काही क्षत्रिय का राजांनी ब्राह्मणांना मदत केली त्यात स्वामी पुढे सांगतात त्या अगोदर स्वातंत्र्य समता आणि बंधुता हे त्याचे ब्रीद होते त्यावेळी ब्राह्मण बौद्ध धर्मात शिरले त्यांनी तिथेही जातीभेद दृढ करून त्या धर्माचा विनाश घडवून आणला स्वामी धर्मतीर्थ हे शिवाजी महाराजाबद्दल आपले मन मत मांडताना म्हणतात शिवाजी महाराजांचे मन हे ब्राह्मणांच्या वर्चस्वातून कधीच मुक्त होऊ शकले नाही प्रबोधन ठाकरे तर शिवाजी महाराजांवर याहूनही प्रकार हल्ला चढवतात प्रबोधन ठाकरे हे शिवाजी महाराज आणि कोल्हापूरचे राजश्री शाहू महाराज यांची तुलना करताना राजश्री शाहू महाराज हे शिवाजी महाराजांपेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे शाहू महाराजांनी जी रचनात्मक कार्य केली ती शिवाजी महाराजांनी केली असती तर भारतावर इंग्रजांचे राज्य कधीच आले नसते त्यांच्यात ब्राह्मणी वर्चस्व वर्चस्वाविरुद्ध लढा देण्याची रग नव्हती ते पुढे म्हणतात शिवाजी महाराजांनी मराठी स्वराज्याची स्थापना केली म्हणून आम्ही त्यांचा गौरव करतो पण तोही भटी गोमूत्राच्या गाडग्यात अडकून भटी ब्रह्मगाडी गाठीच्या आढाकेबाज फासाट डोळे उघडून ठेवून फाशी गेला शेतकऱ्यांचे स्वराज्य पृष्ठ क्रमांक छप्पन ते साठ तर मित्रांनो आज इथेच थांबूया पाहूया पुढचा भागदंड